नमस्कार मित्रांनो, Varenyam Techमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रभावशाली विषयावर बोलणार आहोत, म्हणजेच तो म्हणजे बचत गट, सेल्फ हेल्प ग्रुप. बचत गट म्हणजे काय, ते कसे सुरू करायचे आणि त्याचे आपल्या जीवनात काय फायदे होतात याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. बचत गट हा एक असा समूह असतो जिथे समान विचारसरणीचे लोक एकत्र येतात, नियमितपणे बचत करतात आणि गरजेनुसार एकमेकांना कर्ज देतात. यामुळे आर्थिक स्वावलंबनासोबतच सामाजिक सक्षमीकरणही होते. बचत गट सुरू करण्याची प्रक्रिया. बचत गट सुरू करणे तसं सोपं आहे. यासाठी काही ठराविक पायऱ्या फॉलो कराव्या लागतात. एक. गटाची स्थापना. सदस्य संख्या किमान दहा ते वीस सदस्य असावेत. महिलांसाठी फक्त महिलांचा गट असावा, तर युवा किंवा इतर गटांमध्ये पुरुष किंवा मिश्र सदस्य असू शकतात. समान उद्दिष्ट. गटातील सर्व सदस्यांची उद्दिष्टे समान असावीत. सर्वांनी एकत्र येऊन बचत आणि विकासासाठी काम करण्याची तयारी दाखवावी. नियमित बैठका. महिन्यातून एकदा किंवा गरजेनुसार नियमित बैठका घ्या. यात बचतीची रक्कम ठरवणे, जमा खर्चाचा हिशोब ठेवणे आणि कर्ज देण्याबाबतचे निर्णय घेतले जातात. गटाचे नाव. तुमच्या गटाला एक छानसं नाव द्या, ज्या नावाने सर्व व्यवहार होतील. दोन. नियम आणि कार्यपद्धती निश्चित करणे. पाच सूत्रांचा नियम. बचत गटाच्या यशासाठी हे पाच नियम महत्त्वाचे आहेत. एक. नियमित बचत. प्रत्येक सदस्याने ठरलेली रक्कम नियमितपणे जमा करावी. दोन. नियमित बैठक. दर महिन्याला बैठक घ्यावी. तीन. आंतरिक कर्ज व्यवहार. सदस्यांना गरजेनुसार गटातूनच कर्ज द्यावे. चार. कर्जाची नियमित परतफेड. घेतलेल्या कर्जाची नियमित परतफेड करणे बंधनकारक असावे. पाच. लेखाजोखा व हिशोब. जमा खर्चाचा अचूक हिशोब ठेवणे. नेतृत्व. लोकशाही पद्धतीने गटप्रमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांची निवड करा. पारदर्शकता. सर्व आर्थिक व्यवहार आणि निर्णय पारदर्शक असावेत. तीन. बँकेत खाते उघडणे. गटाच्या नावाने कोणत्याही बँकेत बचत खाते उघडा. यासाठी गटाच्या स्थापनेचा ठराव, रेझोल्यूशन आवश्यक असतो. बँकेत खाते उघडल्यास स्वतंत्र नोंदणीची आवश्यकता नसते. चार. आवश्यक कागदपत्रे. प्रत्येक सदस्याची ओळख आणि पत्त्याचा पुरावा.
आधार कार्ड.
गटाच्या स्थापनेचा ठराव, मिनिट बुकमध्ये नोंद. पाच. जमा खर्च व्यवस्थापन. जमा खर्च पत्रक, सभासद पुस्तक, पासबुक, लेजर, हजेरी वही यांसारखी नोंदपत्रके ठेवा. सुरुवातीचे किमान सहा महिने फक्त बचत जमा करा. कोणताही कर्ज व्यवहार करू नका. यामुळे गटात आर्थिक स्थैर्य येईल. बचत गटाचे फायदे. बचत गटाचे फायदे फक्त आर्थिक नसून ते सामाजिक स्तरावरही खूप महत्त्वाचे आहेत. एक. आर्थिक फायदे. बचतीची सवय. नियमित बचत केल्याने आर्थिक शिस्त लागते. कमी व्याजदरात कर्ज. सदस्यांना बँकेच्या किंवा सावकाराच्या तुलनेत गटातून कमी व्याजदरात कर्ज मिळते. व्यवसायासाठी भांडवल. गट एकत्रित बचत करून किंवा बँकेकडून कर्ज घेऊन नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल उभे करू शकतो. स्वयंरोजगार निर्मिती. महिला आणि युवकांसाठी स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण होतात. खाद्यपदार्थ, हस्तकला, शिवणकाम. सरकारी योजनांचा लाभ. नोंदणीकृत बचत गटांना सरकारकडून विविध योजनांचा.
बीज भांडवल योजना लाभ मिळतो. आर्थिक स्वावलंबन. व्यक्ती आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर होतात. दोन. सामाजिक फायदे. नेतृत्व गुण विकास. गटाच्या कारभारातून सदस्यांमध्ये नेतृत्व आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. सामूहिक भावना. एकत्र काम केल्याने एकजुटता आणि परस्परांविषयी आदर वाढतो. सामाजिक प्रतिष्ठा. आर्थिक सबलीकरणामुळे समाजात व्यक्तीची प्रतिष्ठा वाढते. ज्ञान आणि कौशल्य विकास. विविध प्रशिक्षणांद्वारे नवीन कौशल्य शिकण्याची संधी मिळते. जाणीव जागृती. बचत गट हे महिला आणि युवकांना सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकासासाठी जागृत करण्याचे माध्यम आहे. दारिद्र्य निर्मूलन. विशेषतः ग्रामीण भागातील कुटुंबांना दारिद्र्यातून बाहेर येण्यास मदत होते. बचत गट हे केवळ पैशांची बचत करण्याचे माध्यम नसून ते व्यक्तींना सक्षम बनवणारे आणि त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणणारे एक व्यासपीठ आहे. यामुळे आपल्या महिला आणि युवा वर्गाला स्वतःच्या पायावर उभे राहण्याची आणि समाजाच्या प्रगतीत सक्रिय योगदान देण्याची संधी मिळते. तुम्हीही बचत गट सुरू करण्याचा विचार करत असाल तर आजच या दिशेने पहिले पाऊल टाका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varenyam Tech चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.